रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले असतील अमावस्येची भयान काळी कुट्ट रात्र सळसळणाऱ्या झाडांच्या पानांचा आवाज रातकिड्यांचा किर असा आवाज मध्येच पायाखालून सरसर आवाज करीत जाणारे साप प्राण्यांचा कोई कोई आवाज पण ती न घाबरता न भिता भरभर चालत होती तिला माहीत सुद्धा नव्हते आपण कोठे चाललोय जिकडे पाय नेतील तिकडेच जायचं हा जणू निर्धारच तिचा चालत चालत ती एका उंच टेकडीवर पोहोचली खाली खाई आणि वरती पण तिच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नाही त्या खाईत ती स्वतःला झोकून देणार इतक्यात मागून दोन बळकट हातांनी तिला मागे ओढलं ती खूप घाबरली त्याचा हात झटकून सोडायचा प्रयत्न करू लागली ती ओरडली सोडा मला मला मरायचंही नाही जगायचं कोण तुम्ही का वाचवलं मला तो जवळपास पर पस्तीशीच्या आसपास असावा दाढी वाढलेली पण व्यवस्थित असं राहणीमान अगं देवाने इतकं छान आयुष्य दिलं आहे तर का स्वतःला मरणाच्या दाढेत झोकायचं ती रडू लागली अशा जगण्यापेक्षा मरण यातना बऱ्या हो नाही जगायचं मला ती परत धावू लागली त्याने परत तिला वाचवलं नाही मी असं मरू नाही देणार तुला आत्महत्या महान पाप आहे ती म्हणाली तुम्ही कोण का मला वाचवता ती तिथेच बसली आणि रडू लागली त्याने तिला रडू दिलं रडल्यानंतर ती थोडी सावरली तो म्हणाला एवढ्या रात्री तू अशी एकटी जंगलात कशी ती म्हणाली मी कंटाळले हो जीवनाला रोजच्या त्या यातनेला जीव नकोसा झालाय तो एक मित्र म्हणून तू मला सांगू शकतेस जर तुझी इच्छा असेल तर जमलं तर काही मदत करू शकेन का कोण जाणी तिला असं वाटलं तोही कुठल्या तरी दुःखातून सावरलेला असावा ती सांगू लागली बाप दारुड्या रोज दारू पिऊन यायचा घरी येऊन आईला मारायचं लहानपणापासून मी हेच बघते कंटाळून शेवटी आईने आत्महत्या केली असं वाटलं आता तरी बाबा सुधारतील पण कसलं काय चार दिवस बरा राहिला परत सुरू आता तर अजूनच जास्त वाढले दारू पिणं पण आता रोज आपल्या दारुड्या मित्रांना घरी घेऊन येतो घर कसलं ती रात्रभर त्यांचं दारू पिऊन बडबडणं सुरू असतं आणि मी स्वतःला आत कोंडून घेते बापाला जास्त पाजून त्यांची ती घाणेरडीनं जर माझ्यावर असते काल तर एकाने माझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला पण मी बचावले त्यांच्या तावडीतून आणि पळत सुटले ते कधीच परत न जाण्यासाठीच पण तुम्ही वाचवलं मला पण मी परत नाही जाणार तो दोन घडीचा डाव त्याला जीवन ऐसे नाव जन्मापासून मृत्यूपर्यंत आपली साथ एकच गोष्ट देते ती म्हणजे आपले शरीर कितीतरी जन्मानंतर मनुष्य जन्म मिळतो आणि त्याला असं वाया घालवायचं छे अगं सुद्धा तुझ्यासारखाच बाबा दारू पिऊन आईला मारायचे एकदा मला खूप राग आला ते आईला मारत होते मी बाबांना ढकललं पण ते खाली पडले त्यांच्या डोक्याला लागलं अति दारूचं सेवन आणि लागल्यामुळे रक्तश्राव जास्त त्यामुळे ते वाचू शकले नाही पोलीस केस झाली माझ्यावर खुनाचा आरोप आला काहीही चूक नसताना मी तुरुंगात गेलो आई हा धक्का सहन करू शकली नाही इकडे मी तुरुंगात तर तिकडे आईने प्राण सोडले माझ्या चांगल्या वर्तणुकीमुळे माझी सजा कमी झाली आणि मी तुरुंगातून सुटलो गावात आलो पण एक खुनी म्हणून सगळे माझ्याकडे बघायचे पण मी ठरवलं आपली जशी दारूपाई दुर्दशा झाली तशी इतरांची नको व्हायला आता मी माझं स्वतःचं समुपदेशन केंद्र उघडले एवढ्यात कोंबडा आरवला दिवस निघालाय सूर्याची सोनेरी किरणं झाडातून डोकवतायत त्या उगवत्या सूर्याच्या साक्षीनं तिने पण समुपदेशन केंद्रात काम करण्याचं ठरवलं समाजामध्ये असे अनेक लोक आहेत जे दारू आणि अनेक व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत त्यांना खरंच गरज आहे ती योग्य समुपदेशनाची आपल्याला ज्या यातना भोगाव्या लागल्यात त्या इतरांना होऊ नयेत म्हणून आज दोघेही झपाटून काम करत आहेत बऱ्याच जणांचं आयुष्य पालटलं त्यांनी त्यांनी लग्नसुद्धा केलं पण त्याच त्यांचं त्याचं कार्य अजूनही सुरू आहे त्याने तिला वाचवलं एक जीव वाचला आणि या दोन जीवांमुळे अनेक परिवार वाचले कथा आवडली असल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद